आणि Karnala Bank खातेदारांचे पैसे परत करत नाहीये, खातेदारांचे पैसे परत करा ही News eighteen Lokmatनं हाती घेतलेली विशेष मोहीम आहे. बघूयात याचबद्दलच्या घडामोडी. Karnala Bank घोटाळा प्रकरणी सहकार खात्यानं अहवाल मागवलेला आहे. चौकशी अंती या दोषींवर तात्काळ गुन्हे दाखल केले जातील असं आश्वासन देखील सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांनी दिलेलं आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे आणि न्यूज एटीन लोकमतनं सातत्यानं ही बातमी लावून धरलेली आहे. हजारो शेकडो जे इथले खातेदार आहेत त्यांच्या त्यांचे हक्काचे घामाचे पैसे या बँकेत आहेत आणि या बँकेनं हे पैसे अजूनही परत केलेले नाही आहेत. मुदत ज्या परत ठेवी परत करण्याची तारीख सुद्धा उलटून गेली आहे, मात्र त्यांना काहीही आश्वासन त्याबाबत मिळत नाहीये. पण सहकार मंत्री यांनी मात्र आता हे आश्वासन दिलेलं आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी विनय म्हात्रे. विनय, खूप महत्त्वाची बातमी आहे, सातत्यानं तुम्ही ही बातमी लावून धरलेली आहे आणि कदाचित त्यामुळेच सरकारला दखल घ्यावी लागलेली आहे. अहवाल मागवण्यात आलेला आहे, काय याबद्दल अधिक माहिती द्याल?
केतकी, सर, सहकार विभागाने हा अहवाल तयार केला गेलेला आहे. मात्र तो अहवालामध्ये जो वेळकाढूपणा केला होता हा वेळकाढूपणा आतापर्यंत खूप मोठ्या प्रमाणात झाला आहे. खूप वेळ घेतलेला आहे सहकार खात्याने. सहकार खात्याने काल पोलीस डिपार्टमेंटला देखील सांगितलेलं आहे की त्यांनी एक पत्र दिलेलं आहे की संबंधित संचालक आणि संबंधित जे अध्यक्ष आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा असं पत्र देखील सहकार खात्याने केले. परंतु त्याची जी काही अंमलबजावणी किंवा त्या ज्या पद्धतीने त्याचा पाठपुरावा करणं गरजेचं होतं ते कधी सहकार खात्याने केलं नाही. त्याचमुळे आतापर्यंत ही गोष्ट जी आहे त्याला वेळ लागू लागला आहे. ज्या पद्धतीने पीएमसी बँकेच्या बाबतीत जी कारवाई झाली किंवा ज्या पद्धतीने तो तपास झाला तशा पद्धतीने ह्या तपास हा Karnala बँकेच्या बाबतीत झालेला नाही आहे. वेळ काढूपणा सरकारकडून किंवा सहकार खात्याकडून सुरूच आहे. काय म्हणणं आहे खातेदारांचं? खातेदारांचं हेच म्हणणं आहे की सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही. सरकारने जर लक्ष दिलं तर हे लवकरात लवकर याच्यातून मार्ग निघेल आणि ह्या सगळ्या खातेदारांना दिलासा मिळेल असं वाटतंय. मला सांगा तुम्ही, सरकारची काय सरकारकडून तुम्हाला दिलासा मिळेल असं वाटतंय का? सरकारचं लक्ष देतोय असं वाटतंय?
सरकारने दिलासा दिला पाहिजे खातेदारांना, कारण गोर गोरगरिबांचा पैसा आहे, शेतकऱ्यांचा पैसा आहे. घाटावर तुम्ही आत्महत्या करतात त्यांच्याकडे लक्ष देता ना, आम्ही खातेदार आहे करायचं काय? आम्हाला त्वरित पैसे मिळाले पाहिजे. आमची स्वतःची मिसेस घरी ॲडमिट आजारी आहे, ती तीन धसका झाला, पैसे मिळत नाही म्हणून.
पैसे मिळत नाही. तुम्ही सांगा मला, सरकार काय करते असं वाटतंय का तुम्हाला? नऊ महिने झाले पैसे नाही मिळत.
अजूनपर्यंत आम्हाला तर दहा दहा पाच पाच हजार रुपये फक्त दिलेले आहेत. सहा सहा लाख रुपये माझे बॅलन्स आहेत त्या बँकेमध्ये. टेम्पोवरती माझे दीड लाख रुपये कर्ज असून मला काही देत नाही ती लोक पैसे. टेम्पो माझा दोन टाईम वेळा मला खेचून नेला आहे, पण अजूनपर्यंत त्या लोकांनी मला पैसे दिलेले नाही. आज या, उद्या या, परवा या, दोन महिन्यांनी या असे बोलतात.
सरकार ह्या सगळ्याकडे पाहतंय तुम्हाला असं वाटतंय?
अजूनपर्यंत आम्हाला कोणी पण कोणी सांगितलेच नाही.
कोणीच नाही.
काका, तुम्ही सांगा किती पैसे तुमचे आहेत?
आमचे तेरा लाख आहेत, आम्हाला काहीच मिळणार नाही तेरा लाखातून.
तुम्ही जाता बँकेवर पैसे मागायला?
हा, आठ दिवशी पंधरा दिवशी जातो.
हा, काय
आम्हाला ते मोबाईल नंबर सांगा द्या तुमचा, आम्ही करू नंतर पैसे आले का असे बोलतात.
पण फोन काय येत नाही तुम्हाला?
नाही.
काका, तुमचे किती पैसे आहेत?
पंचवीस लाख आहेत.
पंचवीस लाख आहेत.
हा हा अजून मिसेस खेपा मारून दमदी, पण पैसे काढू दिला ना अजून.
मग काय पैसे देतात की नाही? पंचवीस लाख रुपये कुठून आले होते तुम्हाला ठेवले बँकेत?
अरे जमीन जमिनीचे पैसे आहेत ना आमचे.
जमिनीचे पैसे आले होते.
हा, ते ठेवा ठेवलेत आम्ही, पण अजून काहीच दिलं नाही पैसा आम्हाला.
मग काहीच देत तुमचे काका?
माझे अडीच लाख आहेत. कितीतरी फेऱ्या मारल्या तरी देतो देतो. दोन दोन वेळा विवेक पाटील भेटले का तुम्हाला ट्रान्सफर करतो म्हणते Karnala Bank मध्ये आपले अं, कुठली बँके, हां हां ट्रान्सफर करतो, केलेच नाही.
हा, तुमच्या दुसऱ्या बँकेमध्ये.
दोन खेपा नंबर घेतले, ट्रान्सफर केलं पण नाही.
तुम्हाला काका वाटतं की सरकार हे सगळं बघतंय आणि सरकार तुमच्या वाचा फोड?
काही वाटतच नाही. पैसे पण नाही आम्हाला दिला. आम्ही दोन तीन वेळा गेलो तर पै- अगदी पाच हजार एक बार दिलं तर मला डॉक्टरच्या खर्चामुळे मला काही दिलं नाही ते.
ताई, तुम्ही या तुमचं किती पैसे आहेत बँकेत? पुढे पंधरा लाख आहेत.
हा, पंधरा लाख आहेत.
काय जाता बँकेवर पैसे मागायला?
जातो पण काय बुधवारी या शनिवारी या असेच ढकला ढकल करतात, काय नाही.
सरकारचं ह्या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष आहे. गेले सहा महिने झाले सगळे ओरडतायत. तुम्ही काय म्हणा सर?
दुर्लक्षच आहे, लक्ष देणं आहे ना पब्लिकचा. एवढा पैसा आहे बोलल्यावर कष्टाचं आहे. आज म्हातारे कोतारे लोक काय खाणार घरी?
केतकी, आपण बघतो की सगळे वृद्ध आहेत, हे सगळे रिटायर्ड आहेत आणि ह्यांच्या सगळ्यांच्या कोणाच्या जमिनी विकल्या गेल्या आहेत, कोणाचे रिटायरमेंटचे सगळे पैसे आहेत. हे सगळे पैसे या बँकेमध्ये ठेवले होते. ह्यांना कोणालाच वाटलं नव्हतं की बँक कधी बुडीत जाईल किंवा ही बँकेवरती अशी परिस्थिती येईल. चुका कोणाच्या नक्की आहेत. सरकार या या सगळ्या व्यवहाराला पाठीशी का घालतलं? सरकार काही भूमिका घेत नाही की ह्याची चौकशी करून पैसे कधीपर्यंत दिले जातील अशी ठाम भूमिका सरकारकडून किंवा सहकार खात्याकडून का घेतली जात नाहीये?
हम्म हम्म
हाच खरा प्रश्न ह्या सगळ्या खातेदारांचा आहे.
अगदी अगदी धन्यवाद विनय या सगळ्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल.
केतकी.
सरकार अजिबात लक्ष देत नाही, वेळ काढूपणा करतंय. जसं पीएमसी बँकेबाबत झालं तशी तातडीनं कारवाई का करत नाही हाच प्रश्न यांचा आहे. अहवाल मागवला जातोय, सहकार खातं बार वेळ काढूपणा करतोय, यामध्येच अहवाल देण्यामध्ये असा देखील या खातेदारांचा आरोप आहे. गेले वर्षभर या अहवालाच्या नावाने वेळ काढूपणा केलेला आहे. चौकशी केल्यानंतर दोषींवर तात्काळ गुन्हे दाखल करू असं सहकार मंत्री म्हणतायत खरं, पण सरकारकडून अजून काहीही दखलच घेण्यात आलेली नाहीये. वारंवार खेटे मारावे लागतायत, वारंवार फेऱ्या मारल्या जात आहेत, पण हक्काचे घामाचे पैसे जे ठेवलेले होते ते काही हातात मिळत नाहीयेत. अनेक वेळेला ट्रान्सफर करतो असं सांगितलं जात आहे, आश्वासन दिलं जात आहे, मात्र जे संचालक आहेत त्या तिथपासून ते बँकेच्या कर्मचाऱ्यांपर्यंत कोणीही काहीही ठोस उत्तर देत नाहीये. अनेकांनी आयुष्यभराची पुंजी या बँकेत ठेवलेली आहे. अनेकांनी आपल्या भविष्यासाठी म्हणून पैसे ठेवलेत, आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, घरासाठी, आपल्या ऑपरेशनसाठी पैसे ठेवलेले आहेत, मात्र जेव्हा गरज आहे तेव्हा त्यांना त्यांचेच पैसे मिळत नाहीयेत.
आपल्या आपल्या सोबत आहेत Karnala Bank चे अध्यक्ष विवेक पाटील. विवेकजी, तुम्ही ऐकत असाल किती आक्रोश होतोय, काय नेमकी अडचण होतीये, का या खातेदारांना त्यांचे हक्काचे पैसे दिले जात नाहीयेत?
आहे बघा, एकाच वेळेस बँकेत सगळे ग्राहक जर पैसे न्यायला आले तर बँक पैसे देऊ शकणार नाही आणि देऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे, ही सगळेजण मान्य करतात.
हम्म. हम्म.
आम्ही हे पैसे सगळ्यांचे देणार आहात, कुणाचाही पैसा राहणार नाही.
हम्म.
मी हे असं तुम्हाला आता मुलाखतीत सांगतोय अशातलं भाग नाही. मी सहकार आयुक्तांना, रिझर्व्ह बँकेला मी माझं पत्र लेखी दिलेलं आहे की आता चारशे त्र्याहत्तर कोटी आमच्याकडे आहेत डिपॉझिट.
हम्म. हम्म.
मी माझी स्वतःची पाचशे बावन्न कोटीची प्रॉपर्टी मॉर्गेज देणार आहे, ती विकून पैसे भरणार आहे.
हम्म.
पण त्याच्या आधी जी कर्ज वसुली आहे त्या कर्ज वसुलीतनं पैसे जमा करून आम्ही देतोय, कुणाला देत नाही अशातलं भाग नाही.
हम्म.
सतत पैसे थोडे थोडे का होईना आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय आणि आजही देतोय.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सगळ्यांचे पैसे, कुणाचाही पैसा बुडणार नाही. आणि जर कर्जदारांकडनं आम्ही वसूल करू शकलो नाही तर माझी वैयक्तिक प्रॉपर्टी विकून हे पैसे दिले जातील, अशी लेखी पत्र सहकार आयुक्त माननीय ह्यांना आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला मी दिलेलं आहे.
हम्म.
त्या पत्राची कॉपी पाहिजे तर मी तुम्हाला दाखवू शकतो.
पण अगदी पण पण विवेकजी, या लोकांना जेव्हा गरज आहे तेव्हा त्यांचे पैसे मिळत नाहीत आणि आज सकाळपासून आम्ही या लोकांच्या प्रतिक्रिया ऐकतोय.
अहो, गरज आहे त्यांना मॅडम, आम्ही पैसे देतोय. काही लोकांना नसतील मिळाले, पण काही लोकांना दिलेल्यांची पण यादी आहेत.
हां
माझ्याकडे साठ हजार खातेदार आहेत, त्यांना जेवढ्याला जास्तीत जास्त लोकांना गरजेसाठी आहे ते पैसे देणं आजही चालू आहे.
हां हां
पैसे देणं काय बंद झालेलं नाही, पैसे देणं चालूच आहे आधी.
पण पण विवेकजी, ज्या लोकांशी आम्ही गेले दोन ते तीन दिवस सातत्यानं बोलतोय त्यातल्या एकालाही पैसे मिळालेले नाहीयेत. मग जर तुम्ही पैसे दिलेत तर त्यांच्यापर्यंत का पोहोचत नाहीयेत?
असं नाही, ते ज्यांना ज्यांना ज्यांच्या तुम्ही मुलाखती दाखवताय ना त्यांना, हॅलो, ज्यांच्यात तुम्ही मुलाखती दाखवताय ना त्यांना प्रत्येकाला किती किती दिले त्याचे मी ते खाते उतारा काढून देतो ना स्टेटमेंट, त्यांना मिळाले की ते तुम्हाला दिसेल.
हां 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 विवेकजी, आमचे आमचे प्रतिनिधी विनय म्हात्रे आपल्या सोबत आहेत, ते तुम्हाला काही प्रश्न विचारू इच्छितात. विनय,
ते येणार आहेत ना माझ्याकडे, ते सरळ सांगतात मला कॉन्टॅक्ट केला ना, माझी भेट झाली नाही, फोन स्विच ऑफ आहे म्हणून सांगतात. मी त्यांना आज सात वेळा फोन केला.
प्रश्न विचारू इच्छितात. विनय.
पाटील पाटील साहेब पाटील साहेब पाटील पाटील साहेब मी तुमच्याकडे येतोच आहे, पण तुम्ही आता लाईव्ह वरती आहात, समोर आहात न्यूज एटीनच्या लोकमतच्या माध्यमातून, तर तुम्ही खातेदारांना सांगणार आहात.
बोला ना, मी ऐकतोय, बोला. हो
एकच महत्वाचा मुद्दा आहे, तुम्ही पैसे परत देणार ही आशा सगळ्यांना आहे, सगळ्यांना विश्वास आहे तुमच्यावरती, म्हणून एवढे सगळे खातेदार गप्प आहे, शांत आहे, ते फक्त तुमच्या विश्वास असल्यामुळे.
बोला.
तुमची प्रॉपर्टी तुम्ही जेव्हा विकाल जेव्हा कराल, पण जे खातेदार ज्या कर्जदार आहेत ते कर्जदारच मुळात बोगस आहेत, जे गॅरंटर्स आहेत ते गॅरंटर्सच मुळात बोगस आहे. सहकार खात्याने तुमच्यावर ठपका ठेवलाय की गैरव्यवहार झालेला आहे, कर्ज चुकीच्या पद्धतीने दिले, तर तुम्ही कोणत्या कर्जाची वसुली करणार आहे? कोणता कर्जदार तुम्हाला कर्ज देणार आहेत?
कर्ज कर्जदारांची यादी मी तुम्हाला देतो.
यांची लिस्ट तरी द्या.
आता तुम्हाला कोणी माहिती दिली मला माहित नाही विनय म्हात्रे.
तुम्ही लोकांना सांगा की हे कर्जदार आहे, ह्यांनी माझ्याकडून पैसे घेतलेले आहेत.
विनय म्हात्रे, तुम्हाला कुणी माहिती दिली मला माहित नाही. सहकार खात्याने दिली असेल तर मला सहकार खात्याने अजून काय कळवलेलं नाही.
बरोबर आहे, बोला बोला. हा
बँकेला कुठलंही पत्र सहकार खात्याकडनं आलेलं नाही या क्षणापर्यंत. आता आपल्याला कुठनं माहिती आली मला माहित नाही. मी तुम्हाला कर्जदारांची सगळी यादी देतो, कर्जदारांकडनं वसुली होते ती वसुलीची यादी पण देतो.
सहकार सहकार खात्याचा सह सहकार
वसुलीसाठी पाच पाच बोला ना.
सहकार खात्याचं सहकार सहकार खात्याचा अहवाल आहे, सहकार खात्याचा अहवाल आहे. अहवालामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे जे पैसे ज्या कर्जदाराने घेतले ते कर्जाचे पैसे मी घेतलेले, त्याला जबाबदार मी, असं तुम्ही लेखी दिलेत.
अहवाल कुठे मिळाला तुम्हाला? नाही नाही अहवाल कुठे मिळाला आपल्याला? नाही नाही अहवाल कुठे मिळाला आपल्याला?
माझ्या IBN Lokmat news eighteen लोकमतकडे हा अहवाल आलेला आहे.
बर, ठीक आहे. मी आम्ही सहकार खात्याकडनं तो अहवाल मागून घेतो.
न्यूज एटीन लोकमतकडे हा अहवाल लागलेला आहे, त्या अहवालाच्या आधारावरती मी तुमच्याशी बोलतोय.
बर, ठीक आहे. अहवाल मी सहकार खात्याकडनं बघ विचारतो, बाबा आम्हाला नाही दिला आणि बाहेर कसा काय गेलाय तो.
पण म्हणजे मग ह्या ठेवीदारांना कधी पैसे मिळतील असं तुम्ही ठाम विश्वासाने कधी?
हॅलो हॅलो,
हो ठीक आहे ना, तो आला बाहेर, तो आला कुठून आला असेल, फक्त तुम्ही फक्त तुमच्या आशेवर सगळे लोक आहेत, हे सगळे खातेदार तुमच्या आशेवर आहेत.
हा ठीक आहे ना, आम्ही विचारतो त्यांना ना. आम्हाला आम्हाला आता आम्हाला माहिती नाही हा अहवाल अजून. अहो माझ्या आशेवर आहेत म्हणून तर मी लोकांसमोर जातो ना, रात्री बारा वाजेपर्यंत लोकांसमोर जाऊन सांगतो तुमचे पैसे मिळतील म्हणून.
पण अंदाजे ह्यांना कधी पर
मी काय कुठे गेलो नाही, रात्री बारा वाजता पण जाऊन तुम्हाला माहिती आहे, तुम्हालाही मी सांगितलं का रात्री बारा वाजता ठेवीदारांसमोर गेलो मी बाहेर नाही येऊन, इथे नसताना आल्या आल्या बारा वाजता डायरेक्ट ठेवीदारांकडे जाऊन सांगितलंय आणि ठेवीदार सगळे मला भेटतात.
नक्कीच हो, पण नक्कीच आहे, हो हो नक्कीच नक्कीच नक्कीच.
हो, ठेवीदारांशी बोलतोय मी आणि कुठेही गेलो नाही आणि कुणाचाही पैसा बुडणार नाही.
पण ठेवीदार भेटतायत सगळे, त्यांचं त्यांचं आणि नाही नाही त्यांना नाही नाही नक्कीच तुमचं ऐकतात.
पण विनय म्हात्रे आता माझंही ऐकून घ्या, माझंही ऐकणार का नाही? त्यांना ठेवीदारांच्या साठी मी विनय म्हात्रे तुम्हाला सांगतो, आयबीएन लोकमतला सांगतो.
आम्ही आजही ठेकेदारांचं तेच म्हणणं आहे, तुमच्यावर विश्वास आहे, फक्त मिळावे.
हो, माझ्यावर विश्वास, माझं पण ऐकून घ्या ना तुम्ही, माझं ऐकणारच नाही का तुम्ही?
बोला बोला बो, नाही बोला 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 तुम्ही तुम्ही बोलावंच म्हणून तर म्हणतोय.
हॅलो, हे बघा, आमचं बँकेचं विलिनीकरणाची प्रक्रिया चालू आहे आणि ते विलिनीकरण होऊ नये यासाठी आमचे राजकीय विरोधक हे सगळं स्टंटबाजी करतायत. मी तुम्हाला त्या दिवशी पण बोललो, आपण मी फोन केला होता तुम्हाला, आज पण जवळजवळ मी तुम्हाला पाच सात वेळा फोन केला, त्यातला एकदाच तुम्ही उचलला, बरोबर आहे?
बरोबर आहे. हा
तर त्याच्यामुळं कुठल्याही ठेवीदाराचे पैसे बुडणार नाहीत, सगळ्या ठेवीदारांना त्यांचे पैसे परत मिळतील.
हा हा हा
पण एकाच वेळेस साडेचारशे कोटी रुपये कोणी मी तर देऊ शकणार नाही, माझी बँक देऊ शकणार नाही, अन्य महान नेते कोण असतील तर कसे देणार आहेत मला माहिती नाही. त्यांनी एकाच वेळेस सगळे ठेवीदार आल्यावर नाही देऊ शकत आपण, पण सगळ्यांचे पैसे मिळणार.
नाही नाही मुद्दा मुद्दा हाच आहे
हा बोला ना. हॅलो, बोला बोला ना.
पाटील साहेब, मुद्दा हाच आहे की त्यांचं खातेदारांना पैसे मिळा खातेदारांना पैसे हा खातेदारांना पैसे मिळावे हीच सगळ्यांची अपेक्षा आहे. न्यूज एटीन लोकमतचं देखील तेच म्हणणं आहे की हे जे गोरगरीब खातेदार आहेत त्यांनी आयुष्याची पुंजी सगळी तुमच्या बँकेत ठेवलेली आहेत.
हो, आणि ती पूर्ण करणार म्हणून तर माझी प्रॉपर्टी लेखी लिहून दिली. हो माहिती आहे ना, म्हणून तर माझ्या आयुष्याची पुंजी मी लिहून दिली ना सहकार खात्याला आणि रिझर्व्ह बँकेला.
हो, पण ती ती कधी मिळणार लोकां लोक?
अहो लोकांना मिळणार ना, जशी गरज आहे तशी देतोच ना.
हो तुम पाटील साहेब, तुम्ही तुमची पुंजी लिहून दिली, पण पाट
एकदाच का देऊ शकणार का विनय म्हात्रे? कोणी देत दिले का एकदाच? शंभर टक्के जर ठेवीदार कुठल्याही बँकेत एकाच वेळेस पैसे मागायला आल्यावर देऊ शकते का?
मान्य आहे मान्य मान्य आहे
तुम्ही सांगा ना, देऊ शकते का?
पण ज्यावेळी बँक एनपीआर त्याच मला मला सर्व मान्य आहे, पण ज्यावेळी एनपीआर जर ऐंशी टक्क्यावरती तुमच्या बँकेचं जातोय तर कोणती बँक मर्ज होणार आहे, कोणती बँक दुसरी घेणार आहे? हे जे टेक्निकल मुद्दे आहेत, ह्या सगळ्या टेक्निकल मुद्द्यावर तुम्ही कधी बोलणार आहात?
आता हे तुम्ही कशाला जे घेणार आहेत ते घ्यायला तयार आहेत, आता तुम्ही कशाला सांगता कोणती बँक घेणार नाही कोणती नाही?
कधी ह्या सगळ्यातून हा सुटणार आहे?
हा, आणि कशासाठी सांगत नाही आम्ही बँकेचं नाव? कारण इथं ताबडतोब ते व्हिडिओ केलं जातं लोकांचं, जसं आता तुमच्याकडनं दाखवलं जाते तुमच्या माध्यमातनं, ते तिथल्या ठेवी त्या बँकेच्या ठेवीदारांना सांगतो अरे तुम्ही कशाला घेता म्हणून.
ऐंशी टक्के एनपीआर तुमचा आहे, एनपीआर वीस टक्के नाही. तुम्ही तुम्हाला तुम्ही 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 करत नाही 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 तुम्ही तुम्ही करत असलेल्या प्रयत्नांना यश मिळो हेच आमची इच्छा आहे, जेणेकरून ह्या खातेदारांना पैसे मिळतील.
अशी दोन प्रपोजल झाली आमच्याकडे. हॅलो, हो बरोबर आहे, यश मिळेल, पण त्या यशामध्ये अडथळा काय होणार नाही एवढं कृपा करा आमच्यावर.
आमची बिलकुल इच्छा नाही आहे की तुमचं ते तुम्ही नाव जाहीर करावं आणि आम्ही हे नाही.
अडथळा होणार नाही असं तुमच्याकडनं काय घडवू नये एवढीच अपेक्षा माझी आहे.
हा नाही, नक्कीच नक्कीच
हा
नाही नक्कीच नक्कीच तो प्रयत्न आमच्याकडून असणार आहे. आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला सहकार्य लागेल तोही आम्ही आमच्या पद्धतीने देणार असाल.
हो
तुम्ही तुम्ही त्या वेळोवेळी आम्हाला सांगा, वेळोवेळी तुमची भूमिका आम्ही खातेदारांपर्यंत पोहोचवू.
हो बरोबर हो.
फक्त खातेदारांनी आशेवरती तुमच्या तुम्ही त्यांना कधी द्याल एवढं जरी खातेदारांना सांगितलं तरी खातेदार एक
खाते मी डायरेक्टच पोहोचवतो ना, आपल्या माध्यमातून पोहोचली तर आनंदच आहे, पण मी डायरेक्ट ठेवीदारांना भेटतो ना रोजच्या रोज. असं काही नाही का ठेवीदारापासून कुठं गेलोय मी. आणि ठेवीदारांच्या मीटिंग वारंवार घेतो मी, ब्रँच वाईज मिटिंगा घेतो. हॅलो हॅलो
आपण नक्कीच पाटील साहेब तुम्ही जसं म्हणताय की ठेवीदारांना किंवा खातेदारांना त्यांचे पैसे मिळतील.
हॅलो hello.
धन्यवाद पाटील साहेब, आपण न्यूज एटीन लोकमतशी बोलल्याबद्दल.
विनय, धन्यवाद. तुम्ही पण तू पण ह्या सगळ्या प्रतिक्रिया पोहोचवतोयस आणि या बातमीवर सातत्यानं लक्ष ठेवतोयस याबद्दल. आणि विवेक पाटील तुमचेही धन्यवाद. पण आत्ता जर आपण बघितलं, आम्ही पैसे परत देऊ, खातेदारांचा एकही पैसा बुडणार नाही असं म्हटलं जात आहे, पण नेमकी कधी ते तारीख मात्र जाहीर केली जात नाहीये. आपण या बातमीवर सातत्यानं लक्ष ठेवून राहणारच आहोत, पण सध्या वेळ झाली इथेच थांबण्याची. पहा फक्त News eighteen Lokmat.